दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराच्या विष्णुघाट येथील आणि लक्ष्मी भाजी मार्केट समोरील प्रवेशद्वारा शेजारील शौचालय हटवण्याची मागणी वीरशैव व्हिजनच्या वतीनं तात्कालीन महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे करण्यात आली होती. मात्र त्यांची बदली होऊन महापालिकेच्या नूतन आयुक्तपदी डॉक्टर सचिन ओंबासे हे रुजू झाले. त्यामुळं त्यांना स्मरणपत्र देऊन शौचालय हटाव संदर्भामध्ये त्यांच्याशी चर्चा करण्यात आली. यावेळी सुरुवातीला नूतन महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांचा वीरशैव व्हिजनच्या वतीनं फेटा, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, सहकार्याध्यक्ष राजेश नीला, योगेश कापसे, अमित कलशेट्टी, सोमनाथ चौधरी, शिवानंद एरटे आदींची उपस्थिती होती. यावेळी आयुक्तांना श्री सिद्धेश्वर मंदिराचा विष्णुघाट येथील लक्ष्मी मार्केट समोरील प्रवेशद्वार आणि या प्रवेशद्वाराच्या शेजारी सुलभ शौचालय आहे, तसंच तिथं कचराही टाकला जातोय. प्रचंड घाणीचं साम्राज्य असतं, त्यामुळं दुर्गंधी पसरते, मोकाट जनावर येतात, मलमूत्र विसर्जन करतात, त्यामुळं मंदिराचं, तलावाचं सौंदर्य आणि पावित्र्य धोक्यात आल्याचं या बाबी निदर्शनास आणून दिल्या.
मी राजशेखर बुरकुले, वीरशैव व्हिजन या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तपदी डॉक्टर सचिन ओंबासे साहेब रुजू झालेले आहेत. त्यांचा स्वागत आम्ही वीरशैव व्हिजनच्या वतीने केलं आणि त्याचबरोबर आम्ही त्यांच्याशी सिद्धेश्वर मंदिरासमोरील जे प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराच्या शेजारील शौचालय हटाव संदर्भात चर्चा केली, विचारविनिमय केला आणि त्यांना सांगितलं की जगात कुठेही मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या शेजारी आपल्याला स्वच्छतागृह दिसून येत नाही आणि तिथं स्वच्छतागृह असल्यामुळं त्या मंदिराच्या सौंदर्याला आणि पावित्र्याला धोका निर्माण झालेला आहे. त्यासाठी ते शौचालय त्वरित हटवावं अशी मागणी आम्ही त्यांना केली. त्यावर त्यांनी त्या आमच्या मागणीचा विचार करून तेथील परिस्थिती काय जाणून घेऊन आम्ही यावर कार्यवाही करू असं आश्वासन दिले.
शेवटी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे म्हणाले की श्री सिद्धेश्वर भक्तांच्या भावनांचा विचार करून योग्य तो निर्णय लवकरात लवकर घेतला जाईल, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.